बाई रे, धूर लागतोय डोळ्याला, आवरा पटकन.
धूर लागतो डोळ्याला. इथं आम्ही चूल पेटवतोय, आम्हाला काही नाही का आमचं जीव. हम्म मी ते बसल्या बसल्या डोळ्याला धूर लागून राहिला तिच्या. नाही, पटकन आवरा.
म्हणे सरक सरक सरक, मी चूल पेटवते.
हम्म
कवाच्या चूल पेटवून राहिले, सारे लाकडं अर्धे.
स्वतःकडून तर काही व्हाय ना, मला म्हणून राहिली.
ते सर नाही बारीक टाकलं एखादी ते मोठी मोठी पेटणारच नाही, त्यांना सपोर्टच नाही खाली.
हा ना, सांगा ना मम्मी त्यांना नीट लावायला, लाकडं बी लावता येत नाही.
दोन तीन लाकडं लाव खाली.
तू पेटवत, मला नाही शिकवून राहिली. तू पेटव बरं, येतं का तुला पाहू तरी.
मी हे घेऊन बसले, मला हे तळायचंय चिकन.
ते ते कोणी बी घेऊन बसन असं, ते मी बी घेऊन बसन, मला बी येतं तळता.
ते चूल दे पेटवून मला पटकन.
हम्म चूल द्या पेटवून मला. आयती माहिती चूल पेट,
डोळ्याची पर आग राहिली आता.
मी पेटून देऊ का चूल थोडीशी?
आयती माहिती चूल पेटून द्या.
का ग?
हा नको नको, परत तुमच्या डोळ्याला त्रास होईल.
चूल पेटून देऊ का थोडी? नाही, इतके डोळ्यापर्यंत नाही जात,
आता कसं धरता?
तसं जाणारच नाही ते.
थांबा तुम्ही दोन मिनिटं, मी घालते त्याला बरोबर.
डोळ्याला पाणीच लावावं लागलं, लय आग होती डोळ्याची.
बर्फ आणून देऊ का बर्फ?
हा ना, द्या तर.
हम्म तेवढंच बाकी राहिलं आता.
वीज घेत आता.
चिकन हात लागला असेल डोळ्याला माझ्या. ते डोळे चोळ चोळ पर आग राहिली डोळ्याची. कधी ती चूल पेटायची काय माहिती.
ते दादा एक चक्कर मारून घेते म्हणून पक्का एक गाणं अजून काढलं नाही.
हा ना, म्हटलं पटकन एक घाणात तळू आणि खाऊ. कसलं काय.
मी तरी काय करू?
उठतो ना मी चुलला चूल पेटून.
आ, उठाव तुम्ही, दहा वाजायची इथं आम्हाला जेवायला.
अगो बाई बाई
घ्या तर मम्मी जरा हात लाव, तुमचा हात लावल्याशिवाय काय पेटणार नाही ती.
हा ना, लावा तर मम्मी हिला शिकवायचं थोडस. हम्म शिकवून राहिले मला.
पहिले मोठीने शिकायला पाहिजे, मग लहान शिकते.
मोठी नाही येत हाय माझ्या याच्या घरी चूल.
हा, म्हणून ती पेटत नाही अजून, कवाच्या घेऊन बसल्या ती.
करा बरं असं असे सरळ लाकडं पेटणारच नाही.
पर डोळ्याची पर खोल गेले पार, डोळ्यात पाणी गळू गळू.
पेटलं पाय, पेटलं पाय, बघ बघ बघ.
लावला दिवा कधी निवा.
हम्म स्वतःकडून तर ते बी येत नाही.
थोडस लागले
आता बघ कसं धनधन जाळ लागतो.
हा हिला पेटवायला लाव ना, काय तिला मी पाहू. अगं आली.
ते आग लावायची सवय नाही ना मला, तुम्हाला सवय आग लावायची.
हम्म सवय मला आग लावायची, तू आल्यापासून लागली मला ती सवय आग लावायची.
हा, म्हणून ते मध्ये मध्ये ठिंग्या टाकत राहत.
हा मग काय तर ते ठिणगं टाकल्याशिवाय ती आग पेटत नाही ना.
पहा तो जाळ पहा किती पेटला बघा.
हम्म मग तुला नव्हतं का येत काही करता? स्वतः लावायची ना दिवे थोडीशी, स्वतः दिवे लावायचे, बडबड नाही ना करायची.
शेवटी जुना हातच लागतो. बसल्या का बी फुकट.
हम्म स्वतःकडून तर ते बी होत नव्हतं.
लावलं त्याच्यात टाक टाक.
मी तरी बसली होती फुकणी घेऊन, आपल्याला तर फुकणी बी धरता येत नाही हातात.
पहा आता तळते पटापट खाते.
छोटे चमच्याने हा काही काही
छोटा चमचा होता ना इथं.
आता दिला ना घासून मी चमचा तुला.
हम्म.
आईचा माईचा चमचा बी घासून द्या, यांना आईचं चूल बी पेटून द्या. हे काय नुसतं फक्त तळायला बसले आणि काय तर म्हणे मी चुलीवर स्वयंपाक करते.
चिकन टिक्का खायचा आज.
काय बाई, श्रावण महिना संपायची वाट पाहायचं, कधी श्रावण संपन म्हणे. लोक देव देव करता आणि यांना एक दिवस बी थांबता येत नाही.
तर संपलं ना श्रावण, पाळला ना आता पूर्ण.
हम्म. आता गणपती बसायची वेळ आली, एवढं सगळं घर आवरलं.
मग गणपतीच्या एक दिवस अगोदर खाऊन घ्यायचं.
नाही खाल्लं तर काही फरक पडतो का? पण दोन दिवस खाल्ला असता ना गणपती संपल्यानंतर.
माझं जाऊ दे, हे पोरं खायचंय ना, मी नाही खाणार आहे.
हम्म, पोरांच्या नावाखाली स्वतःची बी मजा करून घ्यायची. तुला खिचडी देते खायला आता, खिचडी आमच्या बरोबर.
हे पोर आता आणलं तिथं खावं लागतं.
हम्म. खायचं तर पोरं पोरांच्या नावाखाली आपली बी मजा मारून घ्यायची. पोरांना ते सासूबाईंनी लावला म्हणून तुला काय येतं का?
मग तेच म्हणते ना, आपल्याला काही बोंब पाडता येत नाही ना.
हम्म. आपल्याला नको म्हणू, तुला म्हण. म्हणे आपल्याला येतो मग का बरं बसली ती केव्हाची टाइमपास करीत.
मला ये- मला येत. आता तुम्ही करत होत्या म्हणून मी बघत होती.
हम्म.
बघू आता म्हटलं यांच्याकडनं होतच का नाही.
आता पाहू, आता चूल भिजली का तुलाच पेटवायला लावायची, पाहू तरी काय दिवे लावायची, किती आग लावायची ते.
आता मी या साईडने बसली ना म्हणून मला पेटवता येत नव्हती.
हम्म.
या अशी चूल पेटवायची दणदण दणदण.
हिला शिकवा, हिला हिलाच येत नाही काही बोंब पाडता.
केव्हाचे किती वेळचे लाकड लावत होते, एक बी लाकूड पेटत नव्हतं.
या बसल्या आणि खेळत कवाचे फुकणे मारत.
हम्म.
हे आता चूल पेटून द्यायची.
तू तरी प्रयत्न केला, तू तर काही बी नाही केलं, नुसती बसून राहिली.
आता तुम्ही पेटत होत्या.
नुसतं दोघी एकमेकीं बोलामध्येच टाइमपास करून राहिला, पण चूल काही पेटवा नको नाही.
यांना सांगा
हिला शिकवा, हिला लहानीला शिकवा.
पहिले मोठी नाही शिकायला पाहिजे, मग लहान शिकते ना.
मोठीला येतं, मोठी करीती सारं, मोठीला सगळं येतं.
का पलटी
लहानीलाच काही बोंब पाडता येत नाही. लहानीलाच ते फक्त काय तर म्हणे मला पान पान फुलवा.
मी कुठं म्हणते मला पान पान पोळा पाहू नका ना तुम्ही.
दिसतोच आहे सगळं, सगळं दिसतच आहे आणि काय नाही म्हणते.
आता तळू द्या, ते व्हायचं नाही तर बिघडायचं तुमच्या नादामध्ये माझं. सुखाने खाऊ बी देणार नाही.
तुला जास्त तुला तिकडे शेक लागतो काय इकडून.
नाही
चांगला शेक लागू राहिला ना आता, चूल पेटवली तर लय म्हणत होती.
ते मम्मीने पेटून दिली म्हणून पेटलं ते एवढं.
हम्म. मम्मीने चूल पेटून दिली आणि गेल्या कुठून.
नाही तुम्हाला काय येतं?
तिथं बसवा लागतो तिला त्यांना जाळ घालायला. आणि म्हणे हा स्वतःकडून तर तेवढं बी झालं नाही मला म्हणतो.
कशाला एवढं दणदण पेटून दिलं मम्मीने, बसायचं कवर बी फुकणी मारत.
हे असे बघ कसं झटका बसला मोठ्या.
ते गरम झालं चमचा म्हणून
हा, हे मोठ्या जावे संग भांडण्याचे परिणाम हे. म्हणून आदर सन्मान ठेवावा दुसऱ्याचा.
तुमची नाट लागली असं खायचंय का तुम्हाला?
हम्म. मला आवडत नाही, मला खायचं राहिलं असतं मी कधीच आणलं असतं.
कशाला बसला इथं डोक खायला माझं?
आता हे चुलीत जाळ घाल, तुला येत नाही ना काही बोंब पाडता. स्वतःला येत नाही काही म्हणे, नुसतं फक्त काय तर म्हणे माझ्याकडे पान पान फुलवा,
हा बसलं तर कव्वाच्या फुकणी मारत बाई, पार डोळ्याच्या खतरे झाले होते.
नुसतं फक्त कौतुक. हा, स्वतः घाई येत नाही काही करता, बोंब पाडता.
परत धुराने डोळे आग मारायला लागले.
हम्म. लय म्हणती ना मला गॅस दिला, मला गॅस दिला, आहे का त्याच्यात सिलेंडरचा पत्ता?
भरायचं काम तुमचं आहे ना.
हम्म. भरायचं काम तुमचं. कधी कधी आपल्या नवऱ्याला बी सांगावा.
धर, तुला लय हौस आहे ना खायची म्हणून तो.
जमत.
मग आता काय खाणं पिणं सोडून देता?
हम्म.
आला एक वार तर त्यात बी त्यांचा बाईचा किती गटानं चालू आहे.
मी दोन दिवस होते गणपतीला, एवढं घर धुतलं, जीव तोडून सगळं आवरलं.
म्हणून त्या गच्चीवर आणलं.
हम्म. तेच म्हणते ना, खायची हौस ना आपल्याला लई, म्हणून पहा एवढं गच्चीवर चूल पेटवायची, पोरांच्या नावाखाली स्वतःची मजा करायची, त्या नावाखाली स्वतःची मजा करून घ्यायची.
मला नाही, त्या पोरांना खायचं होतं म्हणून. पोरांना खायचं होतं म्हणून. मग आता एखादी पीस खातो माणूस.
हा, पण चूल पेटवता येत नाही.
तर तुम्ही खात नाही तर कशाला बसला इथे मी म्हणते ना.
मला हौस आहे ना, नाश नको ना करून ठेवायला, म्हणून तुम्हाला बस बसावं लागतं, बावावं लागतं.
हम्म.
एवढं मागा मला आणलेलं. हा, हे इथं बसावं लागतं ना मला. याचं नासधूस करून ठेवशील नाही तर एवढं मागा मोलाचं ते शिजलं का नाही, झालं का नाही, तळलं का नाही, एक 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 खाऊन पाहशील. आणि जेवताना पोरांना नुसता भात भात वाढावं लागेल त्या पोरांना.
हा हो, खाल्लं का? आणा इकडे द्या. म्हणून डोळा ठेवून बसल्या का इथं?
मग मला लक्ष द्यावं लागतं ना. माझ्या सासूबाईंनी सांगितलं लक्ष ठेवत जाय म्हणे हिच्यावर, हिला लय आवडतं म्हणे, कधी रोज खाऊन घेईल म्हणे सगळं.
बाय बाई,
मला सांगून गेल्या त्या.
म्हणून बसल्या का तुम्ही लक्ष द्यायला माझ्यावर?
हम्म, लक्ष ठेवायलाच बसली तुझ्यावर.
जे खात नाही ना तो माणूस इथं फडकत बी नाही.
हम्म.
त्या बसल्या इथं माझ्यावर नजर ठेवून.
मी खात जरी नाही ना, पण मला काही नाही, पाहायला काही प्रॉब्लेम नाही डोळ्यांना, फक्त चेहऱ्याला खायला चालत नाही मला, बघायला काही प्रॉब्लेम नाही.
हा, आणि काय बोलू पुढं? पुढं काय बोलावं तुम्ही?
नुसतं बसल्या बसल्या तळून राहिली फक्त, चुलीत जाळ झाल्याचा पत्ता नाही.
हम्म, ते मम्मीने जाळ लावून दिला म्हणून एवढं पेटलं, नाही
जरा पुढे
हा,
तर बसल्यात का बाई?
वर ना थोडं पुढे जा.
ते म्हणे तुला पेटता येत नाही ना असं.
लय मागं नको.
तुला येत नाही ना पेटवता, म्हणून तर मला बसावं लागलं इथं.
मला नाही लावता येत ती आग, तुम्हाला सवय ती आग लावायची.
तुझ्यामुळे सवय लागली मला, तू घरात आल्यापासून आग लावायची सवय लागली.
हम्म.
तू अशी ठिणगी टाकते ना त्याच्यामध्ये, मग मला तिला फुंकर मारावंच लागते.
बसायचं कवर फुकणी मारत. बरं झालं त्या मम्मी आल्या, नाही तर मग बसल्या असं दहा वाजेपर्यंत पोरं तोंड पाहत.
हळू ठिणगी सोडून देते. हा, मी बिर्याणी बनवते, काय येतं काय नाही ती बोंब पाडता.
पाना आज खाऊन पाना.
कौतुक करते. व्हेज बनव आमच्यासाठी काहीतरी व्हेज बनव, नुसतं बघ ते नॉन व्हेज कौतुक नको करू.
ते व्हेज तुम्ही आज आज नॉनव्हेजचा दिवस आहे आमचा.
हम्म, आमचा तरी म्हटलं ते पोरांच्या नावाखाली आमचं का बरं भागलं नाही अजून.
आमचा म्हणजे पोरांचा असं.
हा, तेच म्हणते ना, आमचं बरोबर जे पोटात राहतं ना ते बरोबर तोंडावर येतो.
अ मग खातच माणूस एक दोन पीस.
हम्म, एक दोन पीस म्हणता म्हणता आतापर्यंत पावशेरच्या वर चिकन खाऊन गेली.
बाई महिना झाला खाल्लं नाही आणि या बाईचं काय डोळा आज कधी निवत आणलं तर ते काही चांगलं बनायचं नाही बाई आज, काही करू नाही.
हम्म, पोरांना काय राहतं नाही काय माहिती, पोरांना राहिलं पाहिजे, नाही तर सगळं जायचं संपून.
खाण्याला तयार नाही इथून थोडीशी ही बाई.
खाती का काय?
पाहते, खात नाही तर पाहू बी नको कोणाच्याकडे.
हम्म, पाहून पाहूनच मन भरून घेशील नाही तर.
उद्या आहे गुरुवार. मी त्या पातेल्याला बूड लावलं, भात शिजवला, कांदा कापून ठेवला, अद्रक लसणाची पेस्ट केली, सगळं सामान वरती आणलं, चूल पेटवली आणि काय बसली काय तर म्हणे मी चिकन धुतलं.
मी चिकन धुतलं ना, चिकन धुतलं, टिक्का मस्त तळू राहिली आता.
एक तेवढं केलं, फक्त चिकन धुतलं चिकन धुतलं बस. बाकी काय केलं? तेवढं तर मीच केलं सगळं. बाई एवढ्यानी लेकर दिला, किती पीस खाल्ले बरोबर.
अजून खाल्लं नाही, बघितलंच फक्त.
तरी म्हटलं हे हाडकं इथे एवढं गोळा झालंय पिशवीमध्ये, हे कसले एवढे पीस खाल्ले बाई पावसाचे तुकडे याच्यामध्ये चिकनचे हाडकं.
अहो अजून इथं हल्ली नाही, तुम्ही इथं बसलेलाच आहे, कसं काय खाऊ मी?
हा मी मागाशी गेली होती ना, नाही मी मागाशी गेली होती ना बाहेर जरा वेळ, घेतला असेल खाऊ तेवढा वेळ.
खायच्या अगोदरच बोंब. हा चूल पेटवून गेला का तुम्ही?
लक्ष द्यायला तरी कुठं कोण होतं.
एवढीच मम्मी आल्या म्हणून पेटवली.
हम्म.
त्याच्या भिजवून बरं का मम्मी आहे, परत तुम्ही बसा बरं इथं.
ते हा.
केलं त्या बाईने धूर काय खुन्नस काढते काय माहिती कोणत्या जन्माची. लावा बरं मम्मी जा तुम्ही. या बाईचं काही खरं नाहीये.
लईच मम्मी मम्मी करते स्वतःला, येतं काय बॉम्ब पाडता.
त्या मम्मी आहे म्हणून माझ,
प्रत्येक वेळेस त्यांनाच सांगते सगळं काम करायला.
त्या मम्मी आहे म्हणून ते आज खायला भेटत नाही तर काही खरं नव्हतं ते चूल.
त्याच म्हणत होत्या आणायचं नाही आणायचं नाही, ते म्हणे मला कसं तरी होतं ते पाहून.
पण त्या करता ना मनापासून म्हणून ती चूल पेटली. बसल्या कर फुकणे मारत फुका
हम्म का आणि आपण बसा नुसतं आयतं मायतं.
येत ते ना मी इकडून
हम्म जाळ घालून घालून पण डोळ्यांचं हे झालं.
तरी म्हणते सवय राहू देत जा थोडीफार चुलीची.
तुला आहे का सवय? बैस बरं इथं आणि मी तळते आणि चल तू जाळ घाल बरं याच्यामध्ये.
मला तू नको नको, मी इकडून तळते.
लावतो थोडीशी काडी टाक एखादी त्याच्यामध्ये. काड्या टाकायला तुला नंबर एक आहे.
मी काळे टाकते, लाभ तुम्ही लावा जा ना.
हम्म मग तुझ्यामुळे तर सवय लागते, काड्या टाकायची म्हणून मला थंडी पेटवावं लागते, आग लावावं लागत त्याच्यामध्ये.
ते बडबड करण्यापेक्षा लाकडं सरका पुढं.
हम्म
मी म्हटलं वरती जाऊ मस्त निवांत बसू, तळू बिळू मस्त खाऊ.
हा दोन चार पीस खाऊ.
इथे बी आहेच कट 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 नुसती या बाईची.
पावसाच्या वर गेला अजून तरी समाधान नाही. पावसाळ खाल्लं, बाबा बिचारा बसलाय तिकडं.
अजून तो वास बी नाही आला नाकापर्यंत तर लगेच ते खाल्लंच खाल्लंच करू राहिलं कवाच्या. ते मम्मी तिकडे भांडे धुरायला बघा. उठा जा ते कर लागा.
आता त्यांना शांत बसवत नाही. आज मी तळते, तू जाय बाई.
नाही मी तुम्ही जा, मी करते.
नाही नाही जाय तू. त्यांना शांत बसवत नाही आता मी तरी काय करू.
ते आहे म्हणून अर्धे निर्धे काम होऊन जाता.
हा आपण काय कामाची का नाही.
हे काय हे तळते ना, हेच काम आहे मोठं माझं लई.
अगं पण फॅन लावला तर सारा धुरील ना, कशाचं गरमा.
तुला गरम होत, तुला काय फॅन फॅन करते ग? थंडी वाजते इथं, फॅन फॅन करून राहिली.
एसी लावून दे त्यांना, एसी लावून दे.
आण ना
तू बैस फॅन खाली, म्हणजे शांत
एसी आणा
ते आता हाडायला
आण
वाटेल तुला.
घेऊन.
तुझ्या आईला फॅन वय, लईच फॅन फॅन करते चिंता. उठा इथून, गरम होत असेल तर. त्या मम्मीना बसू द्या इथं, काहीतरी थोडंफार गप्पा मारते.
हे बसल्या टोमणे टामण्या देत.
मम्मी आवाज.
गप्पा मारायला पाहिजेच का? गपचूप बसून काम करावा ना.
गप्पा मारता मारता चांगला स्वयंपाक होतो.
हा, स्वयंपाक होतो चांगला.
चांगल्या गप्पा मारला का त्या स्वयंपाकात बी चांगला स्वाद उतरतो.
इकडचं तिकडचं पाहिजे ना. रिकामी उचापत्या करायला लोकांच्या,
इथं नुसती cut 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 कटच त्या बाईची एखाद दिवशी बी सुखाने खाऊ देत नाही.
रिकामी उचापत्या करायच्या लोकांच्या.
बारा महिना झाला आज त्याला खायला.
हिने काय केलं, हिने काय केलं, हिच्या घरात काय चालू आहे, तिच्या घरात काय चालू आहे. आपला आपला स्वयंपाक करा आणि बसवा ना आपल्या आपल्या घरात गपचूप.
मी थोडी म्हणते इकडून केलं तिकडून केलं काय केलं. तुमचं चालू राहतं हिने केलं आणि तिने केलं.
काय ते म्हणे की या बाईच्या घरामध्ये काय भांडणं झाले म्हणे. त्या दिवशी बी गेली त्या कोणत्या बाईच्या घरी भांडणं पाहिलं तर आली टोले खाऊन.
तुमच्यामुळेच मार खाल्ला मी. म्हणे जाय जाय पुढं जाय म्हणे.
तुला काळी मिरी करून ठेवली होती, पुरी सुजवली होती तुला, तरी अक्कल नाही आली.
हम्म. तुमच्यामुळेच टोले खावं लागले.
भांडणं पाहायची सवय गेली नाही अजून.
पुढं जाय पुढं जाय तू पुढं जाय पुढं जाय.
आणि एवढे एवढा मार खाऊन बी मग घरी येऊन मला म्हणती श्रीखंड पुरी करा, मुगाची भजी करा. हम्म
हम्म. दिले ते कच्च्या कुच्च्या पुऱ्या मला खायला. जरा पोट दुखलं माझं.
कच्च्या कुच्च्या खायला कोणी लावल्या होत्या? खायच्या नव्हत्या ना.
हम्म.
आईचं माहिती द्यायचं तर द्यायचं, वरतून द्यायचं म्हणे कच्च्या दिल्या.
आता मी तळू का तुम्ही उठता इथून? तुम्ही तळता का नाही तर?
नाही तर उठायचं आहे ना.
बाई तळत मी चालले आता खाली,
उठा आता, त्या मम्मीने बसू द्या.
त्यांना बसू देते. मी जाते आता खालच्या किचन मध्ये जाऊन यांना बिर्या व्हेज बिर्याणी करते आम्हाला, व्हेज पुलाव थोडासा
का
हम्म.
दोघींना.
जावा जावा.
आहे का पण खाली मटेरियल ठेवलंय का?
खाऊ बिऊ नको म्हणा, फक्त मी बघतो म्हणा.
खाली मटेरियल ठेवलं आहे का त्याच्यामध्ये काही?
मग ठेवलंय ना सगळं, जा.
काय काय ठेवलंय?
दादा
सगळे टमाटा आहे, कांदा आहे, बटाटा आहे,
दहा रुपयाचे टमाटे.
वटाणा आहे का वटाणा?
दहा
वाटाणा बी सगळे जा.
काय
टमाटे
हम्म, नसलं तर तुला आणायला जावं लागल.
दिलं ना
हा, आणि ते
आणले ना.
दहा रुपये किलो टमाटर.
तिकडून काढून द्या तर एवढं एवढं काढून द्या तर मग जा.
खाऊ नको मी येईपर्यंत.
फार शेक लागतोय तोंडाला.
हम्म यार तोंडाला शेक लागतोय, तोंडाला शेक.
हळूच काढतो, हळूच
हळू तिकडे होईल काणी नाही तर.
थांब ना दोन मिनिटं शांत
दोन दोनच काढ
उठा ते विजला पार तो जा आता बसू द्या मम्मींना त्या. ते बाई सर उडून राहिलं ते फुकलेले.
बैल आला का झाले बैल.
करून आपल्या बी खिचडी टाकली.
जाते खाऊ.
तिथे समोरचं घड्याळ बंद आहे.
जा ती खिचडी टाकायची, दहा वाजले उठा.
हम्म
हरायला तयार नाही बाई.
आणि ते मी येईपर्यंत खाऊ नको.
खायचं नाही बाई, माझं पोटच दुखायचं रात्रीचं नाही तर. त्या बाई समोर खावाच लागणार नाही.
हम्म पोट दुखलं म्हणजे हायच परत आम्हाला भुर्दंड दवाखान्यात नाही.
हम्म.
पीस मोजू दे मला किती पीस. थांब. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस पीस आहे.
काय तुम्हाला बाई बाई पीस मोजून चालली काही बाई आता.
आणि हे बघ याचे चार आहे.
हा
हा म्हणजे चोवीस पीस आहे. आणि ते वेगळे. मी आधार परत मोजल सगळे, एक बी खाऊ नको. हम्म.
आल्यावर सगळे पीस मोजल मी.
ते दादा दोन मागू राहिले मध्ये, आता त्यातले दोन कमी होते.
हा, मग अठरा पीस राहिले आणि हे त्याचे पाच, अठरा आणि पाच किती झाले?
जा वा.
हम्म.
काय न्यायचे का वरती बांधून?
वरती बांधून नाही, तू खाऊन टाकशील पोरांना, राहू दे.
शाकाहारी शाकाहारी.
हम्म.
आम्ही खात.
शाकाहारी मनातून सगळा जीव त्याच्यात घाला.
हा, शाकाहारी म्हणायचं सगळ्या दुधात घालतं, बरोबर मम्मी म्हणता.
काय मम्मी कशी
शाकाहारी सगळा जीव त्याच्यात.
हा ना, मोजून गेलं पीस त्या सगळं. खायची ते इच्छा होती मनापासून, सरळ भिजून गेलं. लावा बरं जा.